कोण जास्त चांगलं खोटं बोलू शकतं, स्त्री की पुरुष?
पुरुष. स्त्री नाही, पुरुष.
गाडी कोण चांगलं चालवतं?
मी खूप चांगली चालवते. तुम्हाला टेस्ट करायचं तर टेस्ट करा.
नमस्कार, मी सोमेश, स्वागत करतो तुमचं jabari khabari या चॅनलवर. आज आपण लोकांमध्ये लोकांसोबत गप्पा मारायला आलेलो आहोत. विषय आहे महिला दिन. तर बघूयात लोकांचे या विषयासंदर्भात काय मत आहेत ते. महिला दिन या कन्सेप्ट भोवती मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. बघूया तुम्हाला काय काय किती किती माहिती आणि काय काय बोलायचं. सगळ्यात पहिला प्रश्न तर आहे तुम्हाला की महिला दिन कधी असतो?
आठ मार्च. आठ मार्च. आठ मार्च.
आठ मार्च.
Eighth March.
आणि पुरुष दिन कधी असतो?
ते नाही माहिती.
मे मध्ये कधी कधी असतो. माहिती नाही. पुरुष दिन असतो पण त्याची तारीख मला आता लक्षात नाही.
एकोणीस नोव्हेंबर.
फायनली आपल्याला एक बरोबर उत्तर मिळालंय की ज्यांना माहिती आहे मेन्स डे कधी असतो.
Nineteen November.
आता हे स्त्री की पुरुष एवढंच सांगायचं, दोघांनी सांगायचं. कोण जास्त चांगलं खोटं बोलू शकतो, स्त्री की पुरुष?
पुरुष. दोघे.
कोणी? स्त्री.
पुरुष. स्त्रिया छान खोटं बोलू शकतात, पण माझे बरेच पुरुष मित्र आहेत जे फार छान खोटं बोलतात.
पुरुषांचं तसं नसतं, ते सिक्रेट कीपर असतात. तर एखादी गोष्ट त्यांना लपवायची आहे, भले ते चांगल्यासाठी असेल, पण they are good in keeping secrets असं मला वाटतं.
पुरुष ऑफकोर्स. स्त्रीला नाही बोलता, समोर त्याच्या फेसवरती समजेल की भाई ती खोटं बोलते म्हणून.
पुरुष पण खोटं बोलतात, स्त्री पण खोटे बोलतात. पुरुष.
मेल. पुरुष. स्त्री नाही, पुरुष.
कोणाची मैत्री जास्त टिकते, दोन मित्रांची का दोन मैत्रिणी?
दोन मित्रांशी.
पुरुषांची मैत्री जास्ती घट्ट असते.
माझी पुरुषांची टिकते, स्त्रियांशी माझा नाही.
एक मित्र आणि एक मैत्रिणीची जास्त टिकते.
मी जेवढं बघितलंय मुलांची टिकते. माहित नाही, कमी भांडणं करतात.
दोन मैत्रिणींची.
दोघांची.
Depends on the person.
गाडी कोण चांगलं चालवतं?
असं म्हणतात मुलांना जास्ती चांगली, पण माझ्या दोन्ही मुली खूप छान ड्राईव्ह करतात.
मुलांना असं मी बोलू नाही शकत, कारण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्याही खूप चांगली गाडी चालवतात.
मुली. मुली.
मुलांना. ते बहुतेक पुरुषच.
पुरुषांना. जो चांगला ड्रायव्हर आहे त्याला.
बायका थोडा बदनाम आहेत या बाबतीत.
मुलींना जास्त चांगली. मी खूप चांगली चालवते. तुम्हाला टेस्ट करायचं तर टेस्ट करा, पण मुली चांगलं खूप चांगलं चालवतात गाडी.
आता महिला दिन आहे, पण खरं मला खरं सांगायचं तर की अ, महिला पण जास्ती चांगली चालवतात, पण पुरुषांचं जास्ती स्किल त्याच्या बाबतीत आहे.
स्त्रीला किंवा फिमेल लाईफला जर तुला एका ओळीत डिफाईन करायचं असेल तर तुम्ही कसं कराल?
जन्म परत परत मिळावा, कारण सृजन ही शक्ती स्त्रीकडे निसर्गाने दिलेली आहे.
एका यशस्वी स्त्री मागे एक पुरुष असावा असं माझं मत आहे. खूप गुंतागुंत बसते भावनांची, इमोशन्सची.
सगळ्या सुपर वुमन आहेत.
एक सुपर ह्युमन म्हणू शकतो आपण. आणि स्त्री हा कुटुंबाचा कणा असते.
खूप जास्त सामान्य पद्धतीने आणि खूप नॉर्मल पद्धतीने बघितलं जातं. त्यामुळे स्त्री is equal to त्याग हे फॉरेव्हर समीकरण बनले, हे दुर्दैव आहे, पण हेच खरं आहे.
नवीन लोकांमध्ये ऍडजस्ट व्हावं लागतं. मुलं बाळं झाली की स्वतःवरती लक्ष नाही देऊ शकत.
स्वतःच्या करिअरवर, स्वतःच्या नोकरीवरती लक्ष नाही देऊ शकत. त्याच्यामुळे ती स्वतःचं अस्तित्व सुद्धा विसरून जाते. पण पुरुषांचं नसतं, त्यांना नोकरी की नोकरी, घरी काय बायको आहे बघायला.
नोकरी की नोकरी, घरी काय बायको आहे बघायला.
आम्ही अष्टावधानी असतो, म्हणजे पुरुष बऱ्याच वेळेला एका गोष्टी फोकस तर ते बाकीच्यांकडे त्यांचं होत नाही, पण आम्ही एकाच वेळेला बऱ्याच गोष्टी मॅनेज करू शकतो, हँडल करू शकतो.
आता जगातील सगळ्या पुरुषांना तुला एक सल्ला द्यायचा आहे, लाईक एक सजेशन द्यायचं आहे, तर ते काय देशील?
फक्त रिस्पेक्ट करा, अजून काय नाही.
आणि स्त्रियांकडे आदराने बघणं, कारण आजकाल जे आपण वातावरण बघतोय.
आपल्या लाईफ पार्टनरला समजून घ्या.
कारण कधी कधी कसं होतं माहितीये, आपण आपल्या मैत्रिणीला पण ए चल रे, ए उठ रे, येतच का रे ब्रो, काही गरज नाही. स्त्री आहे ना, स्त्री म्हणून वागवा तिला. इथून सुरुवात करणं गरजेचं आहे.
अ, तुमच्या लाईफमध्ये जी कोण व्यक्ती स्त्री आहे तिचं ऐका जरा तुम्ही.
पुरुष पण त्याच खडतर प्रवासातून जात असतो, तो व्यक्त होत नाही. त्याच्यामुळे पुरुषांना सल्ला माझा काहीच नाहीये.
आता तू एक स्वतः मुलगी आहेस, तर अशी कुठली गोष्ट वाटते की ही आमच्याकडे पॉवर आहे, मुलींकडे ही पॉवर आहे?
Without really complaining too much, women know how to deal with their things, so they do that very well.
नवीन माणूस घडवण्याची शक्ती ही निसर्गदत्त आहे. त्याच्याबद्दल माझे खूप देवाकडे आभार आहेत की मी एक व्यक्ती घडवू शकते.
मल्टीटास्किंग.
सहनशीलता. स्त्री म्हणून स्त्री असणं मुळात.
माझ्यामध्ये आहे लोकांना ऐकून घेणं.
तुला जर एक गोष्ट काढून टाकायची असेल तर ती काय काढशील?
महिला दिन.
पेट्रियार्की.
महिला दिन नको रे, आपण वेगळं का करतो आपण? म्हणजे आम्ही स्वतःला वेगळं नाही करायला पाहिजे. आणि तो सेलिब्रेशनचा विषय नाहीये खरा. तुम्ही हिस्ट्री बघा आणि सजेस्ट करेन की तुम्ही महिला दिनाचा इतिहास बघा. आठ मार्च हा दिन महिला दिन म्हणून का सेलिब्रेट केला जातो, किंवा सेलिब्रेट नाही पण महिला दिन म्हणून का ओळखला जातो.
जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला तितक्याच समान संधी मिळायला हवा आणि त्यांच्यासाठी समता ही राबवली गेली पाहिजे. जर माझ्या हातात आलं तर मी नक्की समता राबवण्याचा प्रयत्न करेन.
मला वाटतं कायदा कायदे भरपूर आहे आपल्या भारतातले, ते कडक झाले तर खूप होईल. हा जो वर्चस्ववादीपणा आहे की आपण कोणापेक्षा तरी मोठे आहोत किंवा आपण कोणापेक्षा तरी बेटर आहोत, त्या व्यक्तीला समजून न घेता हा कुठेतरी कमी व्हायला पाहिजे किंवा हा प्रकार झाला पाहिजे.
आता तुम्ही शेवटपर्यंत आलाय म्हणजे तुम्ही व्हिडिओ नक्की पाहिलेली असणार आहे. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा.